नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे बनवणार आहोत एकदम भन्नाट चवीची अशी विंटर स्पेशल रेसिपी, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्कीच आवडेल. थंडीचे दिवस म्हटलं की बाजारात सर्व प्रकारच्या भाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. फळभाजी, शेंगभाजी किंवा पालेभाज्या, कोणत्याही भाज्या अगदी मुबलक प्रमाणात भेटतात. मटारही याला अपवाद नाहीये. आज आपण मटारपासूनच इथं एकदम चटपटीत अशी रेसिपी बनवली आहे. इथं बनवलं आहे मटारची उसळ. अगदी झणझणीत चटपटीत ही मटारची उसळ बनवायला अतिशय सोपी आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच तुम्ही ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो अगदी त्याच चवीचा हा मटार मसाला घरच्या घरी बनवू शकता. मटार मसाला किंवा मटारची उसळ बनवण्यासाठी इथे आपण सोललेला मटार 250 ग्रॅम घेतला आहे. मटार मसाला बनवण्यासाठी इथे आपण मटार अगोदर थोडासा उकडून घेणार आहोत. आपल्याला पूर्ण उकडायचं नाहीये, 80% मटार आपल्याला उकडून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला हा मटार शिजवून घ्यायचा आहे. मटार उकडताना थोडीशी साखर घातल्यामुळे शिजल्यानंतर मटार असं आकसून बसत नाही, त्यामुळे इथे आपण थोडीशी साखर घालायची आहे.
मसाला बनवण्यासाठी इथे आपण 2 कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे, 1 इंच आलं घेतलं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 5 ते 6 काजू घेतले आहेत. इथे आपण थोडे खडे मसालेही घेतले आहेत. त्यामध्ये घेतलं आहे 1 चक्री फूल, 1 मसाला वेलची, 2 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, 4 मिरे, थोडीशी जायपत्री आणि एक छोटंसं तमालपत्र घेतलं आहे.
मसाला भाजण्यासाठी कढईमध्ये इथे आपण 2 चमचे तेल घेतलं आहे. प्रथम याच्यामध्ये सर्व खडा मसाला घालायचा आहे, नंतर याच्यामध्ये कांदाही घालून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने कांदा भाजून झाला की आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही इथे आपल्याला पिकलेला एकदम लाल कलरचा घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीलाही कलर छान येतो. त्याच्यामध्ये थोडंसं मीठही घालायचं आहे. मिठामुळे टोमॅटो पटकन शिजलं जातं आणि याची छान ग्रेव्ही तयार होते. मीठ आपण अगोदरही वापरलेलं आहे मटार शिजवताना, त्या अंदाजानेच इथं मीठ घालायचं आहे. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आहे, तेही 2 मिनिटांसाठी आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सर्व मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि नंतर 6 ते 7 मिनिट तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. एकदमही थंड करायचं नाही आहे, थोडासा कोमट असतानाच आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. वाफेवर तो छान वाटला जातो, त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालताच तो आपल्याला थोडासा रवाळ वाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदम बारीक पेस्ट न करता थोडासा जाडसर असा हा आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण थोडेसे कोरडे मसालेही घेतले आहेत.
थोडी धना पावडर, जिरा पावडर, हळद, बॅडगी मिरची पावडर, लाल तिखट घेतला आहे, थोडी कसुरी मेथी घेतली आहे. भाजी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घेतले आहेत. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिऱ्याची आणि मिरचीची फोडणी करायची आहे. ते भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आहे. मंद आचेवर आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. एक 5 ते 6 मिनिट मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला वाटताना आपण पाणी वापरलेलं नाहीये, त्यामुळे हा मसाला पटकन परतला जातो.
आणि मसाला व्यवस्थित परतला गेला तर भाजीची चवही खूप छान लागते.
इकडे आपलं मटारही शिजून तयार आहे. इथे मटार आपल्याला पूर्ण शिजवायचा नाहीये, 70 ते 80% शिजवायचा आहे. राहिलेला तो मसाल्यामध्ये शिजला जातो. या पद्धतीने थोडासा कच्चाच आपल्याला मटार ठेवायचा आहे. इकडे आपला मसालाही छान परतून तयार आहे, तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण कोरडे मसाले घेतले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहेत. आणि आता याच्यामध्ये जे आपण उकडलेली मटार आहे ती निथळून फक्त मटार घालायचे आहे आणि तीही या मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. एखादा मिनिटभर तरी आपल्याला मटार या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मटार उकडलेलं पाणी आहे ते घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येही मसाला राहिलेला असतो, त्याच्यामध्येही थोडंसं पाणी घालून तेही आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे, हे आपण थोडंसं घट्टच बनवणार आहे, ते अंदाजानेच इथं पाणी घालायचं आहे.
आणि इथे आपल्याला भाजीमध्ये गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे भाजीला तेलही छान सुटतं.
पाणी घातल्यानंतर भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान तेलही सुटलेलं आहे आणि राहिलेला आपला मटारही व्यवस्थित शिजला जातो. इथे आपल्याला ही भाजी जास्त सुकीही बनवायची नाही आहे आणि जादा घट्टही बनवायची नाही आहे. या प्रमाणात थोडी सरसरीत अशीच ही भाजी बनवायची आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती थोडीशी क्रश करून घालून घ्यायची आहे.
आणि या मसाल्याची चव तुम्हाला अजून वाढवायची असेल तर याच्यामध्ये घरच्या साईवरची जी मलई आहे ती फेटून तुम्ही इथे घालू शकता. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. आपला अतिशय चटपटीत चटकदार असा मटार मसाला खाण्यासाठी तयार आहे. चपाती, भाजी, भात कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अतिशय अप्रतिम अशी चव लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.